नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आजचा व्हिडिओचा विषय म्हणजे जो व्हिडिओ बनवते त्याचा विषय आपल्या घराघरात प्रत्येक कुटुंबातनं होणारा आहे आणि दोन पिढींमधला अंतर असं म्हणू शकतो किंवा अनुभवाचे बोल असंही म्हणू शकतो. आता दोन पिढींमधलं अंतर हे अंतर म्हटलं तर आहे, नाहीतर नाही आहे. हे अंतर आपण ठेवायचंच नाही, कारण आमची जी पिढी आहे ही पिढी कशी म्हणजे साधारण मी तुम्हाला सांगते, आमची पिढी म्हणजे समजा पंचेचाळीस पन्नास म्हणजे एकोणीसशे पन्नासपासून धरलं तर ही पुढची पिढी साधारण एक साठपर्यंत. तर ही जी पिढी आहे ही पिढी आहे ना, त्या पिढीला म्हणजे थोडंसं म्हणजे कसं आहे माहिती आहे, चुकत चुकत शिकलेले आहे. म्हणजे ठोकून ठोकून म्हणतो ना आपण असं, म्हणजे पूर्वीच्या म्हणजे आमचे आईवडील किंवा जे कोण होते आमचे वयस्कर वरिष्ठ, त्यांनी त्यांच्या दबावाखाली आम्हाला वाढवले. त्यामुळे आम्ही आमचं स्वतःचं मत नव्हतं, आम्ही असं त्यांच्याकडनं म्हणजे त्यांनी जे सांगितलं ते ऐकून ऐकून असं शिकलेलं आहे. तशी आताची पिढी नसते. आताची पिढी खूप स्मार्ट आहे आणि त्यांना त्यांचं ज्ञान आहे. म्हणजे ते आपण काय सांगितलं ना की ते त्यांना लगेच पटत नाही आणि ते म्हणतात हे असं नाही असं असतं, हे असं कुठे असतं का. पण काही चांगल्या गोष्टी असतात त्यांच्यामध्ये पण, कारण त्या खूप हुशार आहेत. त्यानंतर त्यांच्या त्यांच्या कामात म्हणजे कधी कधी आपल्याला अचंबा वाटतो की एवढं ज्ञान असतं त्यांच्याजवळनं की म्हणजे मला तरी वाटतं की मी माझ्या मुलांकडनं, सु सुनेकडनं, मुलीकडनं, नातींकडनं मी अजूनही आत्ता मी काही काही गोष्टी शिकत असते. काही ज्या गोष्टी मला कळत नाहीत त्या अगदी माझ्या नाती आहेत आणि एक अगदी लहान छोटी नात आहे ती सहा वर्षाची पण नाही आहे, पाच पूर्ण सहावं चालू आहे, ती पण मला भरपूर शिकवत असते. अगं आजी असं नाही असं करायचं, असं नाही असं करायचं. म्हणजे कॉम्प्युटर, टॅब, नंतर मोबाईल ह्यातलं ज्ञान त्यांना भरपूर असतं आणि स्मार्ट आहेत, बाहेरच्या जगाचं पण ज्ञान भरपूर आहे. तशीच म्हणजे ही ती तर पिढी पुढची झाली अगदी. अजून आता आमच्या पुढची पिढी म्हणजे आता समजा एक चाळीस पंचेचाळीस वय असलेलं किंवा पंचवीसपासून चाळीसपर्यंत असं आपण धरू. पण ही पिढी पण खूप हुशार आहे, खूप हुशार आहे आणि त्यांच्याकडनं खरंच खूप शिकण्यासारखं आहे. मला तर असं नवीन नवीन सगळं शिकायला आवडतं आणि मग मी माझ्या मुलांकडनं शिकत असते. तर मी असं आता का म्हणते की हे पण एक गोष्ट आहे ना, आता हे कसं झालं आहे की आपण आता आपण म्हणतो मुलांना म्हणजे मोबाईलची, टॅबची अशी लहान मुलांना खूप सवय लागते. तर हे एका दृष्टीने म्हणजे कसं आहे त्यांच्या आता मी बघितलं शाळांमध्ये पण लॅपटॉप वगैरे लागतो, तर त्यांना लॅपटॉप लागतो म्हटल्यावर त्यांना ही गोष्टीची सवय असलीच पाहिजे. अगदी आपण त्यांच्यापासून असं आपण त्यांना म्हणू शकत नाही की तुम्ही म मोबाईल वापरू नका किंवा तुम्ही टॅब वापरू, पण काही बंधनं घालून आपण त्यांना देऊ शकतो आणि द्यायलाच पाहिजे. कारण का त्यांना जर पुढे जायचं आहे, पुढच्या जगात हे करायचं असेल, नाही तर ते हे ठरतील ना, म्हणजे त्यांना काही कळणार नाही, ते बावळट ठरतील. तर त्यामुळे त्यांना हे ज्ञान असायलाच पाहिजे. पण ते ज्ञान म्हणजे त्यांना असताना म्हणजे ते त्याच्यातले फायदे काय आणि तोटे काय हे पण त्यांना कळायला पाहिजे. आणि हे कळायला म्हणजे त्यांना आपणच म्हणजे आई वडील आणि आजी आजोबा ह्यांनी शिकवलं पाहिजे की हे असं असं केल्याने असं होतं, किंवा तू खूप डोळे म्हणजे एक एक तास वगैरे असं बघितलं, टी व्ही बघितला किंवा तुझं ते टॅब बघितला तर तुझ्या डोळ्याला त्रास होईल. मग असं सगळं आपण त्यांना समजावून सांगितलं पाहिजे. प आणि त्याच्यातले ते मोबाईलमधले रेज असतात, त्या रेज आपल्या म्हणजे ह्याच्यावर शरीरावर पण पडल्याने खूप काही वाईट होतं. जे काय होतं ते म्हणजे त्यातलं जे ज्ञान आहे ते त्यांना दिलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे कसं आहे की आत्ताची पिढी तर स्मार्ट आहेच. म्हणजे जे आता आत्ता पस्तीस चाळीशीला जे आलेली मुलं आहेत ती तर खूपच स्मार्ट आहेत. म्हणजे त्या मुली तर म्हणजे सून माझी आणि माझी मुलगी म्हणजे आपला घरसंसार सांभाळतात, त्यांच्या ह्याच्यामध्ये ऑफिसच्या कामामध्ये पण त्या एकदम परफेक्ट असतात. त्यांना तसं प्रेझेंट राहायला लागतं. म्हणजे ऑफिसला जाताना असं नाही की आपल्यासारखं भराभराभरा आवरलं, साडी गुंडाळली, म्हणजे आमच्या वेळेला आता साड्या होत्या, साडी गुंडाळली किंवा आता ड्रेस घालतात, ड्रेस घातला पटकन गेलं, असं नाही आहे. त्यांना छान तिथे प्रेझेंट राहायला लागतं, प्रेझेंटेशन द्यायचं असतं. त्यामुळे त्यांना तसं तयार होऊन व्यवस्थित छानच बाहेर पडायला लागतं. मग मग घरची जबाबदारी, ऑफिसची जबाबदारी. बरं, हे ऑफिस करणं म्हणजे काय सोपं काम नाही आहे. ते डोक्याला इतकं त्यांचा त्रास असतो ना. आपण म्हणतो की आय टीमध्ये आहे, नंतर असं असं चांगल्या चांगल्या कंपनीत आहे, चांगल्या पोस्टवर आहे, पण जेवढी तुमची पोस्ट वाढत जाईल, जेवढं तुमची जबाबदारी वाढत जाईल, तेवढं तुम्हाला काम पण तेवढंच करावं लागतं. आणि हे सगळं करताना म्हणजे त्या सगळ्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पडतात. म्हणजे हे त्या पिढीकडनं आमच्या पिढीने शिकण्यासारखं आहे की प्रत्येक कामात त्या आपलं म्हणजे असं प्रभुत्व असतं त्यांचं, म्हणजे ते असं ठसा उमटवतात. तर आणि एवढ्या स्मार्ट असतात. तर मला असं वाटतं की हे असं सगळं असताना मग थोडी आ म्हणजे आजी आजोबांची जबाबदारी आहे की त्यांनी मुलांकडे थोडं लक्ष दिलं पाहिजे. आणि मुलांना म्हणजे जे आपण संस्कार म्हणतो, आता पूर्वीचे जे संस्कार आहेत ते आता काही कोणी केले तर कोणी मुलं ऐकणार नाही. पण चांगलं काय वाईट काय हे शिकवलं पाहिजे.
असं केल्याने म्हणजे काय होतं? म्हणजे आता आताच्या पिढीला असं नाही आहे की तुम्ही सांगितलं हे हे वाईट आहे हां, हे करू नको. म्हणजे ही आमची पिढी होती की आम्ही जे सांगितलेलं आम आपले आई वडील, आजी आजोबा जे कोण होते त्यांनी सांगितलं की नाही, आम्हाला अगदी खूप खरं वाटायचं, हे असं नाही असं होतं, किंवा आम्ही पण म्हणायचो म्हणजे असं करू नको हे असं होतं. पण आताची पिढी तशी नाही आहे. आताच्या त्यांना आपण जर सांगितलं हे असं करू नको, पण का, पण का, हे उत्तर असतं. म्हणजे माझ्या नातीला काहीही सांगितलं ना तर ती ती पहिलं मला तेच म्हणते, पण असं का? मग असं का ह्याचं उत्तर तुम्हाला द्यायला लागतं. म्हणजे तुम्हाला पण त्याचा अभ्यास करून मगच तुम्हाला सांगायला पाहिजे की नाही हे असं का असतं. तर ते मला असं वाटतं की आपण असं म्हणू शकत नाही की ते मुलं मोबाईलमध्ये खूप घुसलेली असतात तर त्यांना हे कर, कारण त्यांचं ते विश्वच ते होऊन जातं. आणि त्यांना शाळेमध्ये वगैरे पण पण लिमिट पाहिजे. म्हणजे थोडंसं लिमिट काय आहे किंवा हे तुम्ही कुठपर्यंत वापरा किंवा तुम्ही थोडं मध्ये रिलॅक्स व्हा, हे व्हा, हे सगळं आपण त्यांना सांगायला पाहिजे. आणि हे शिकवायचं काम म्हणजे आईवडील शिकवतात, आईवडील शिकवत नाही असं नाही, पण आईवडिलांकडे तेवढा वेळ पण नसतो ना. म्हणजे त्यांनाही सगळ्या म्हणजे दहा दगडांवर पाय द्यायचे असतात त्यांना. असं नाही आहे की लाईनी चाललं आहे आयुष्य, असं नसतं. त्यांच्या आयुष्यात पण खूप म्हणजे हे असतं, त्यांच्या जबाब जबाबदाऱ्या असतात आणि त्या प्रत्येक गोष्ट ती आपल्याला सांगत नाहीत, पण त्यांच्या डोक्याला खूप टेन्शन असतं. कारण आय टीमध्ये काम करणं काय किंवा चांगल्या पोस्टवर काम करणं हे तेवढं सोपं नाही आहे आपल्याला वाटतं. पूर्वीच्या काळीच्या नोकऱ्या खूप छान होत्या, त्यात गव्हर्मेंट जॉब असेल तर मग कसं आहे म्हणतात ना की जायचं, पाट्या टाकल्यासारखंच होतं. म्हणजे जायचं, थो थोडंफार काम करायचं, थोड्या गप्पा, थोड्या टप्पा, चहा पाणी असं होतं. आता तसं नाही आहे. आता जबाबदाऱ्या खूप आहेत आणि तुम्हाला प्रूव्ह करायला लागतं. असं नाही आहे की तुम्ही क काम केलं तर त्यातनं तुम्हाला रिटर्न्स द्यावे लागतात. त्यामुळे ते जर दिले तरच तुम्हाला तुमची प्रगती होऊ शकते. त्यामुळे मला असं वाटतं अनुभवाचे बोल म्हणजे आमची पिढीनी जे काही अनुभव आहेत, म्हणजे आता जे आम्ही चुकत चुकत शिकलो आहे, पण आम्ही आम्ही जे व्यवस्थित जे शिकलो आहे, म्हणजे जे चुकलेलं आहोत ते नाही, पण चुकत चुकत जे आम्ही बरोबर शिकलो आहे का जे काही अनुभव आहेत, तर ते अनुभव आणि आत्ताच्या पिढी पिढीचा स्मार्टनेसपणा, त्यांची हुशारी, त्यांचं हे, ह्या दोन्हीचा मिलाप झाला किंवा हे दोन्ही जर कळलं तर मग त्यातनं खूप चांगलं म्हणजे काहीतरी निर्माण होईल. तर असं हे मला वाटते की आणि आपण म्हणतो की फॅमिली फॅमिली, कुटुंब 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 म्हणजे काय? कुटुंब म्हणजे हेच असतं की नुसतं आपले मुलगा आहे, आपली सून आहे, नात नातवंड आहेत आणि आजी आजोबा आहेत असं नाही आहे. कुटुंबाची प्रत्येक माणसाची जबाबदारी असते. प्रत्येक माणसाची म्हणजे आईवडिलांचं काम वेगळं असतं, आजी आजोबांचं काम वेगळं असतं, नातवंडांचं वेगळं असतं. आणि नात सगळ्यांचं लक्ष त्या नातवंडांकडे असलं पाहिजे की त्यांना घडवायचं आहे, त्यांना शिकवायचं आहे, त्यांच्या ह्याच्यात चांगलं काय वाईट काय हे त्यांना सांगायचं आहे. हे सगळं लक्ष म्हणजे आपण आपल्या नातवंडाकडे दिलं पाहिजे. आणि घरामध्ये कसं असतं की सासू सून म्हटलं, आता मध्ये ना परत मला हा विषय म्हणजे म्हणजे मला बोलायचा होता, मागे मी एक व्हिडिओ केला होता, तो पण असाच मी बघितला होता यूट्यूबवर, त्यावेळेला मला खूप राहवलं नाही म्हणून मी व्हिडिओ केला होता. सासू सुनांचं नातं ना म्हणजे सासू ही वाईटच किंवा सून ही वाईटच असं धरून नाही चालत. कळलं ना की सासू वाईट नसते, सून पण वाईट नसते, पण ते जे काही वेळ असते किंवा ते काही गोष्टी त्यावेळेला घडतात, त्यावेळेला गैरसमज होतात, त्याच्यामुळे ते असं वाटतं की नाही नाही हे वाईट आहे. आत्ता मध्ये पण एकदा माझा व्हिडिओ बघण्यात आला की ती तेच म्हणते की ते सा सासू म्हणजे म्हणते सुनेला की अरे ती अशी आहे, ती तशी आहे, ती अशीच करते, ती तशीच करते, तिचं माहेरचंच पडलेलं असतं, तिला हेच असतं तेच असतं. पण असं नाही आहे ना, म्हणजे तुम्ही पण तेवढं चांगलं वागा ना, मग तिला तिला पण प्रेम जर दिलं तर ती पण प्रेमाने तुमच्याबरोबर वागेल. आणि ह्याच्यावर असे विचित्र कमेंट आलेले आहेत ना, वाचले ना की मला मला तर असल्या गोष्टी अजिबात आवडत नाही. म्हणजे मला राग येतो खूप की अरे असं का की तुम्ही हे बघा, सासू सून हा विषयच राहिला नाही पाहिजे. सासू सून हा विषयच नाही राहिला पाहिजे. जसं आपल्या मुलीला आपण ओरडतो किंवा आपल्या मुलीला बोलतो चुकल्यावर, तसं आपण सुनेला बोलतो. आणि सुनेनी पण हेच समजून घेतलं पाहिजे की जशी आपली आई आहे तशीच आपली सासू आहे. आणि असं मिळून जुळून राहिलं ना तर खूप छान एक कुटुंब असं खूप छान असतं म्हणजे त्यावेळेला. आणि हे लक्षात घ्यायला पाहिजे की आताची पिढी म्हणजे एकदम आत्ताची जी लहान मुलं आहेत, एक सात आठ वर्षापासून जे दहा बारा वर्षापासून पंधरा काय वर्षापर्यंत, ही पिढी खूपच स्मार्ट आहे. म्हणजे ह्यांचं ना ऑब्झर्वेशन खूप असतं. ते म्हणणार की अरे आपले बाबा कसे वागतात, आपली आई कशी वागते, हे त्याच्यावर संस्कार होतात. म्हणजे हे ते बघत असतात. त्यामुळे ते चुकलं की लगेच बोलतात की तुम्ही असं केलं. तसं आता आम्ही आमच्या आईवडिलांना कधी बोलत नव्हतो, पण आताचे जी लहान मुलं आहेत ती लगेच बोलतात. त्यामुळे हे जे संस्कार असतात ना, हेच प्रत्येक घरात म्हणजे सासू सून हा विषय न होता आपण आपली ही एक कुटुंब आहे. प्रत्येक म्हणजे प्रत्येकाची एक कामं ठरलेली आहेत. मुलाचं काम ठरलं आहे, सुनेचं काम ठरलं आहे, सासूचं म्हणजे आजीचं, आजोबांचं आणि सगळ्यांचं एक हे असलं पाहिजे की आपल्या नातवंडांना चांगलं वाढवणं. तर हे सगळं असेल ना तर त्या घरामध्ये त्या घरासारखं सुखी कुटुंब नाही. आणि जसं आता आपण सासू जशी आपल्या मुलीवर प्रेम करते किंवा मुलीला चुकलं तर सांगते, पण तेवढंच तिचं काही गोष्टी असतील, आजारपण आलं, हे आलं, तर तेवढंच ती प्रेमाने तिचं करते. पण तसंच तिने सुनेची सुनेचं पण केलं पाहिजे. सुनेला पण ओरडण्याचा हक्क असला पाहिजे. म्हणजे चूक ओरडणं असं नाही, पण चूक झाली तर नाही नाही बाई हे चुकलं आहे तुझं, हे असं करू नको किंवा काय जे काय असेल ते ते सासूला सांगण्याचा हक्क असला पाहिजे. आणि ते सुनेचं सांगते मी की सुनेला पण सासू सासू पण चुकते. सासू असं नाही आहे की सासू म्हटल्यावर तिला सगळंच येतं. सुनेला पण हक्क असला पाहिजे की नाही आई तुमचं हे चुकलेलं आहे, की हे असं नाही असं करतात. आणि ते सासूनी पटवून घेतलं पाहिजे की नाही ठीक आहे, बरोबर आहे, हे असं मी हे असं केलं म्हणजे चुकलं माझं, आणि पुढच्या वेळेला ती चूक सुधारली पाहिजे. म्हणजे असं जर वातावरण असेल ना तर त्या मुलं मुलंसुद्धा खूप छान वाग म्हणजे वाढतात. म्हणजे त्यांच्या मनावर संस्कार चांगले होतात. काहीतरी असं चिडचिड, राग राग असं जर घरातलं वातावरण असेल ना तर मुलं मुलांना पण मुलांवर ते परिणाम होतात. त्यामुळे घरातलं वातावरण हे नेहमी चांगलं पाहिजे. आईवडिलांनी आपल्या मुलांशी चांगलं बोललं पाहिजे, मुलांनी पण तेवढाच रिस्पेक्ट देऊन, आदर देऊन बोललं पाहिजे. तर हे सगळं त्यांची मुलं शिकत असतात. त्यामुळे ही गोष्ट मला असं वाटते, अनुभवाचे बोल म्हणजे हेच आहे की आमच्याकडे अनुभव आहे आणि आताची पिढी खूप स्मार्ट आहे, हुशार आहे. तर हे आमचे अनुभव आणि त्यांची हुशारी हे दोन्ही एकत्र झाले, मिलाप झाला तर ते कुटुंब ती खूपच म्हणजे छान कुटुंब आपल्याला म्हणता येईल. त्यामुळे आपण सगळ्यांनी असाच प्रयत्न करूया की आपापल्या घरामध्ये आपण सगळ्यांनी छान असा प्र अशा प्रकारे ज्या काही असतील चुका किंवा हे सगळं समजावून घेऊन पुढे गेलं पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला कसं वाटतं, पटतंय का हे? धन्यवाद.